हो ना, मी आता कमीत कमी 50 वेळ फोन केला पण ते फोनच नाही उचलत ते.
हा, म्हणजे स्वतःही काही करणं नाही, लेकराईसाठी काही करणं नाही. मी काम धंदे करून त्या लेकराईसाठी करू की आता हे कागदपत्र जमा करत बसू?
त्याची सही पाहिजेच नाही.
मग आता ते लग्न तर त्याच्यासोबत होईल तर त्याची सही लागेनच ना, लग्नाची नोंदणी होईना ते.
हो. हो हो, ठीक आहे, आणखी मी प्रयत्न करतो आणि पाठवतो त्याले.
हा, असं नाही, एवढी झोप असते काय की तुम्हाला कोणी 100 फोन लावून आले तर तुम्ही उचलून नाही आले?
आता मी आतापर्यंत कितीदा प्रयत्न केला पण ते बरे दोन्ही.
मी सकाळी 4 वाजतापासून फोन लावून आली त्याले,
हा, दोन्ही नंबर,
कंटिन्यू मी त्याले फोन लावले.
ते दोन नंबर आहेत ना त्याचे, पहिला एक आहे 88चा का आणि एक तो दुसरा नंबर आहे, दोन्ही नंबरवर फोन लावलेत.
आता तो सागरही लावून आला फोन, फोनच नाही उचलून आला तो माणूस.
दोन्ही नंबर.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. माणूस बसेल आहे ती गणेशजी आहेत, गणेशजी आलो बा आम्ही भेटायला गणेशजीले. कसे आहे तुम्ही? I hope तुम्हाला माहीत आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं मी माहेरी येणार आहोत. बंद ठेवा ना जरा सांगते मोबाईल, सांगितलं ऐकत नाही, कॉपीराईट बसेल ना मला. काही आहे माणूस ऐकत नाही. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. या माणसानं माझा ॲक्सिडेंट बा किती मोठा केला हे बाय, दिसला का? एवढा मोठा ॲक्सिडेंट केला, माया पाय तोडायचा विचार होता का काय मी? तर मी आलेली आहे अकोटला. आता तो ब्लॉग तो अजून येणारच आहे उद्याच्या याच्यात. तर भरपूर जणांचं असं म्हणणं होतं की बाबा कसं आहे, मी कोणासोबत राहते काय राहते हे माझ्या फॅमिलीला ऑलरेडी माहीत आहे, त्याच्यामुळे ते जाऊ द्या. <clears throat> तर आज आमच्यासोबत को इन्सिडंट म्हणाव की काय म्हणतात त्याला, प्रँक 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 ना, प्रँक प्रँक केला कोण? गणेशजीनं प्रँक केला आमच्यासोबत. गणेशजीले भेटायले मनीषा आली मोर्शीवरून, मी आली पुण्यावरून, माझ्यासोबतची पोरगी पण घेऊन आली मी. म्हटलं चल बाई स्वराजले बिराजले सांभाळायले तू ये आईपप्पाची भेटून जाईल, तिलाही घेऊन आली. हा म्हणजे मायासाठी सरईचं आज मी नुकसान केलं, पण माया गणपती आलाच नाही, नवसाचा गणपती. आज आम्ही त्या माणसाची वाट पाहत बसलो 5 वाजेपर्यंत. आता तुम्हाला वाटेल हा माणूस नाही, हे बाई होय. गणेशजीसाठी 2 शब्द बोला मॅडम.
गणेशजी गणेशजी आहे, गणेशजीसाठी शब्दच नाही आहे बोलण्यासाठी. एवढा
गिरना था तो एक असं एक आहे, काय म्हणते ते, एक जे आहे ना, पळायचंच होतं ते एखाद्या गॅलरीतून पळायचं होतं म्हणते, माझ्या नजरेतून कशाला पळायचं?
हो ना, खरंच ना. जेवढी होती तेवढी पूर्ण इज्जत वाया घालवली.
तर लग्नाच्या नोंदणीसाठी आम्ही ते फाईल टाकली होती, त्याच्यावर मस्त म्हणजे साक्षीदार वगैरे हे ते.
कामाची गोष्ट.
तर ही हिचा कामधंदा सोडून आली बिचारी. हा, सकाळपासून मी हिला फोन लावला की मी पुण्याहून निघाली, तर ही पण सकाळीच निघाली आणि आम्ही आलो लगेच, मग ही पण आली. आम्ही त्या माणसाची वाट किती वाजेपर्यंत पाहिली असेल? कमसे कम 4पर्यंत. पहिले तर म्हणे मी धुळ्यातच आहो, कारंजात होते आणि म्हणे मी धुळ्यातच आहो, धुळ्यातच आहो. मग जे मी फोन लावत बसली, फोन लावत बसली, फोन लावत बसली, नंतर माझ्या सासऱ्याने सांगितलं की तो तिथं नाही, इथं आहे. आता तुम्ही माणसाने खोटं आहे, तर चला मी तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकून देते थोडीशी. ओके. ते काही कॉल नाही उचलून आले. सागर म्हटलं मी तर सागर म्हणे काल दुपारी बोलला म्हणे ते माझ्या संग, धुळे फुळेले नाही जायला म्हणे तो.
हा.
म्हटलं मध्ये तर सांगत मी धुळेच्या ट्रिपले आण, असं आहे आणि तसं आहे. तर म्हणे काय झालं? मी म्हटलं ते लग्नाच्या नोंदणी करायला टाकली म्हटलं, त्या नगरपालिकेवाले आपल्यासाठी रिकामे आहेत का म्हटलं, 10-10 वेळा तारखा द्यायला म्हटलं.
हा. हा.
हा, त्यांना आधीच सांगितलं होतं म्हटलं की आम्ही जे तारीख देतो त्या दिवशी तुम्ही सगळे घेऊन नवरा बायको सगळेजण हजर राहायचा साक्षीदार.
हा. हा.
हा, आणि याईले सांगितलं म्हटलं, स्वतः तर एक तर काही करत नाही, मी एवढं करून आली म्हटलं, पुण्याहून आली म्हटलं मी, एक तर मी येतो ना ते पुण्याहून आली मी.
हा.
आणि तो माणूस आता फोन नाही उचलून आला. तरी रात्री सांगितलं ना मी 12 वाजता फोन लावून.
हो ना, मी आता कमीत कमी 50 वेळ फोन केला पण ते फोनच नाही उचलत होते.
हा, म्हणजे स्वतःही काही करणं नाही, लेकराईसाठी काही करणं नाही. मी काम धंदे करून त्या लेकराईसाठी करू की आता हे कागदपत्र जमा करत बसू?
त्याची सही पाहिजेच नाही.
मग आता ते लग्न त्याच्यासोबत होईल तर त्याची सही लागेनच ना, लग्नाची नोंदणी होईना ते.
हो. हो हो, ठीक आहे, आणखी मी प्रयत्न करतो आणि पाठवतो त्याले.
हा, असं नाही, एवढी झोप असते काय की तुम्हाला कोणी 100 फोन लावून आले तर तुम्ही उचलून नाही आले?
आता मी आतापर्यंत कितीदा प्रयत्न केला पण ते बरे दोन्ही.
मी सकाळी 4 वाजतापासून फोन लावून आली त्याले.
हा, दोन्ही नंबर,
कंटिन्यू मी त्याला फोन लावले.
ते दोन नंबर आहेत ना त्याचे, पहिला एक आहे 88चा का आणि एक तो दुसरा नंबर आहे, दोन्ही नंबरवर फोन लावलेत.
हम्म. आता तो सागरही लावून आला फोन, फोनच नाही उचलून आला.
दोन्ही नंबर.
तो माणूस पेला आणि झोपेला कुठंतरी.
बस आता त्याला आणखीन मी 11, 11:30 वाजता आणखीन पाहतो त्याले.
आता कोण दिनेश? दिनेश कोण आहे? त्याच्यासोबत असतात ते. दिनेश कोण आहे तो? तो
दिनेशला तर मी बी नाही ओळखत बा, सागर ओळखत असेल, मी नाही ओळखत.
सागर म्हणे तो दिनेश आहे म्हणे, पण त्याचा नंबर माझ्याकडे नाही आहे म्हणे.
दिनेश हे सगळं सागरलाही माहित आहे, पण ते काय सांगत नाहीत झाले एकमेकाचं. सागरले फोन, हा, दोघाचा दिनेशचा फोन नंबर माहित नसाल का त्याले?
नाही मग. काय माहित त्याचं त्याले माहित. ते आता जर आले नाही तर मग मी सांगतो त्याले बरोबर आता. काऊन की लेकराईच्या त्यानं मला कागदपत्र करावं लागते, नाही तर मला गरज नाही आहे नाव ट्रान्सफर करायची.
हा बस. हो ना.
<coughs> नाही, लेकराच्यानंच ना, कारण त्याच्या शाळेत नाव टाकणं आहे, हे करणं आहे, सगळ्या गोष्टी करणं आहे.
हा मग म्हणजे सगळे गोष्ट मीच करून आली, शिक्षण पाण्यापासून सर्व. त्याले कालही समजावलं की मले तुमच्याकडून काहीच पाहिजे नाही, फक्त त्या लेकराचे मला डॉक्युमेंट करून द्या तुम्ही.
<coughs> अरे
तेवढे होत नाही त्याच्या ज्यानं वेळेवर कामं.
ते त्याचं तर ते एक हे आहेच माझं, ते त्याचं आपण का हे काढलं नव्हतं का याच्यातून, त्याच्या जन्मतारखेचा दाखला त्या नगर परिषद मधून, त्याचे झेरॉक्स आहेत माझं याच्या
हो. हो. स्वराजच्या.
स्वराजच्या.
हम्म हम्म.
दोन झेरॉक्स आहेत त्याच्या.
ओरिजिनल आहे का सोबत तिथं याचं?
ओरिजिनल नाही बा माझं, ओरिजिनल तर तुझ्याजवळच आहे ना.
नाही ना, त्याची ओरिजिनल दिसून नाही आलं, माझ्याजवळ झेरॉक्सच आहे त्याच्या.
नाही, ओरिजिनल तर तोच नेलं होतं सोबत ते.
हम्म. काय मी आता काय करते हा माणूस, तर ते 12 पर्यंत पोहोचा लागते आणि तो माणूस फोन नाही उचलून आला आता.
झेरॉक्स आहेत मग. पण आता मी कवाचा प्रयत्न करून सकाळपासून तो सांगितलं तेव्हापासून चालूच आहे मला. हे दोन नंबर आहे त्याचे, दोन्ही नंबरवर फोन केला.
हाव ना.
हम्म.
ठीक आहे, पाहतो मग आता.
बरं.
तर असं आहे, आम्ही त्या माणसासाठी एवढ्या दूर आलो की लग्नाची नोंदणी करायची होती. मी पूर्ण फाईल तयार केली आणि फाईल तयार केल्यानंतर इथपर्यंत आली. मी आली, माझ्यासोबत माझे म्हणजे ज्यांना मी साक्षीदार म्हणून उभं केलं होतं, अजून माझी दोन मैत्रिणी आलेली आहेत. आणि त्याच्यानंतर मनीषा पण तिचं काम इतक्या दुरून आली. माझ्या सासऱ्यांनी एवढा माझ्या नवऱ्याला कॉल केला की तू जा बाबा, जा बाबा. माझा नवरा आलाच तर नाही, मला उल्लू बनवलं 4 वाजेला की मी येत आहे, येत आहे. तर मी मार्केटला गेली, तर मार्केटला गेल्यामुळे गाडी स्लिप झाली आणि माझ्या पायाला एवढी दुखापत झालेली आहे, बघू शकता. पण शेवटी तो आलाच नाही. असं असते, ज्या व्यक्तीला खोटं बोलण्याची सवय असते ना. आणि मी काही माझ्यासाठी म्हणत नव्हती की डॉक्युमेंट चेंज करायचे आहे, त्यांच्या मुलांसाठीच म्हणत होती. परंतु it's okay, जर त्या माणसाला गरज नाही आहे तर मला पण त्या माणसाच्या नावाची गरज नाही. तसे त्या व्यक्तीच्या नावाने मला कोणीच ओळखत नाही. परंतु म्हटलं चला डॉक्युमेंटरी माझ्या मागं त्या व्यक्तीचं नाव हवं म्हणून मी करत होती. परंतु आता इथून पुढे जर त्या व्यक्तीला गरज नाही तर मी पण पुन्हा येणार नाही, त्या व्यक्तीला नांदा लावणार नाही. मी ती फाईल आता रद्द केलेली आहे. आणि वाईट वाटतं या गोष्टीचं की काही लोकांना असं वाटते की बाबा नाटक असते. कोणी नाटक नसते करत. तो व्यक्ती मस्त इकडं तिकडं फिरत आहे आणि असा दाखवतो की मी खूप कामात आहे. मला म्हणतो मी इथं गाडी चालवतो, मी तिथं गाडी चालवतो, मी हे करतो, मी ते करतो. अरे तुझा पैसा, तुझा हे काय कामाचा? तू बापाचं करत नाही, तू बायकोचं करत नाही, तू लेकरांचं करत नाही, काय कामाचा तुझा असा पैसा? लाज वाटायला पाहिजे की नवरा असताना मी इतक्या दूर राहत आहे.
त्याच्यातही मला हा धमक्या देतो की तिथं गेल्यानंतर जर तुझं मी काही पकडलं किंवा मला तू कोणत्या पुरुषासोबत दिसली तर तुला तुझी मग खैर नाही. अरे, मला इज्जतदारीनं जगायला येतं आणि माझ्या मायबापानं मला इज्जतदारीनं जगणं शिकवलं आहे, त्याच्यामुळे मी इज्जतदारीनंच जगणार आहे. परंतु एवढा मोठा धोका, एवढा मोठा फ्रॉड माझा नवरा नेहमीच करतो माझ्यासोबत. तो जबाबदाऱ्या स्वतःच्या घेत नाही आणि असे कोणते कामं करायचे असल्या तेव्हा पण मला हे करतो. ठीक आहे, जातील हे दिवस, डोंट वरी. पण वाईट वाटतं या गोष्टीचं. आता यावर तुम्ही ठरवा की काय करायचं आणि काय नाही. मी आज समजा पुण्याहून खर्च करत आम्ही दोघीजणी आलेलो आहो पुण्यावरून. समजा जाण्या येण्याचा आमचा समजा 4000 खर्च, कारण आता नाही 2400 रुपये आम्हाला तिकीट पडलं येण्याचं, आता 2400 रुपये जाण्याचं, म्हणजे 5000 खर्च माझा तो झाला. बाकी खाण्यापिण्याचा याचा त्याचा खर्च. मनीषा तिचं काम सोडून बिचारी एवढ्या दुरून आली, ती पण मुलगी दुसऱ्याच्या घरून आलेली आहे. म्हणजे या माणसाला कोणत्याच नात्याची कदर नाही, कोणाचीच कदर नाही आहे. आणि आई पण मला एवढी बोलत होती, मला माहीत होतं म्हणे हा माणूस असंच तुला धोका देणार आहे. आणि कालपासून म्हणजे 5 वाजेपर्यंत मला उल्लू बनवलं, मी येत आहो येत आहो येत आहो, शेवटी तो आला नाही. शेवटी माझ्या पायाला दुखापत झाली आणि मी तर स्वामींचं म्हणजे धन्यवाद म्हणणार की माझ्या हातून गाडीचे ब्रेक वाढला आणि मला सुचत नव्हतं मी काय करून काय नाही. मी दोन्ही पाय जमिनीवर एकदम असे स्ट्रॉंगपणे उभे केले आणि नंतर मी गाडी हे केली, म्हणजे खांब्याला अशा लागली होती, एका लोखंडी पोलला माझी गाडी लागली. मी स्वामींचं नाव घेतलं आणि फटकन चाबी काढून गाडी सोडून दिली, नाही तर माझा मोठा ॲक्सिडेंटसुद्धा झाला असता. परंतु कालचा गुरुवार होता आणि स्वामींनी मला त्याच्यातून सुद्धा वाचवलं. ठीक आहे, जातील ही दिवस, परंतु असा आहे माझा नवरा. चला झोपते मग, बाय बाय.